नमस्कार. श्रवणानंद उपक्रमाअंतर्गत आपण ऐकतो आहोत भारती सुदामे लिखित कृष्णद्वैपायन महर्षी वेदव्यास. काळाने उत्तर दिले, यावरून काहीच बोध होणार नाही तुला. मी सविस्तर कथन करतो. नैमिषारण्यातून निघालेला व्यास आपल्या प्रपितामहांच्या तपोभूमीत गेला. ध्यानावस्थेत असताना मेरू पर्वताच्या शिखरावर असलेल्या तपोवनात जाण्याचा संकेत प्राप्त होताच तो तिथं पोहोचला. आपल्या अंतःकरणात इंद्रियांचा निग्रह करून त्या स्थानी त्यानं पुत्रप्राप्तीसाठी उग्र तप केलं. माझा पुत्र धैर्याच्या बाबतीत अग्नी, पृथ्वी, जल, वायू आणि आकाश यांच्या तुल्यबल असावा अशी महादेवाची प्रार्थना करून तपस्या केली. त्या स्थानी अनेक ब्रह्मर्षी, राजर्षी, लोकपाल, वसु, रुद्र वगैरे तपस्या करीत होते. ते वन अत्यंत रमणीय होतं. अनेक प्रलोभनांनी परिपूर्ण होतं. अन्य सगळे त्या दिव्य देवर्षींच्या गजबजलेल्या वनात विचलित झाले, परंतु पुत्रासाठी श्रेष्ठ योगाचा अवलंब केलेला व्यास एकमेव अविचल ऋषी होता. योगधारणा करताना अपरिमित तेजाने युक्त झालेल्या व्यासांच्या जटासुद्धा अग्नीच्या ज्वाळेप्रमाणे प्रदीप्त झालेल्या दिसत होत्या. त्याच्या भक्तीमुळे प्रसन्न होऊन महादेवानं व्यासांना म्हटलं, द्वैपायना, तुला निश्चितपणे हवा तसा पुत्र होईल आणि तो अग्नी, वायू, भूमी, जल आणि आकाश यांच्या इतका शुद्ध आणि महान होईल. मी ब्रह्मच आहे अशी भावना त्याच्या मनात जन्मतःच असेल. त्याच्या मनात ब्रह्माविषयी श्रद्धा उत्पन्न होईल, आदर वाटेल आणि ब्रह्माचा आश्रय करूनच राहील. तुझा पुत्र आपल्या तेजानं त्रिभुवनाला व्यापून थोर लौकिक मिळवेल. महादेवानं असं म्हटल्याबरोबर आपली तपस्या पूर्ण झाली या समाधानात व्यास आपल्या प्रपितामहांच्या स्थानी परतला. तिथेच त्याची स्वतःच्या लावण्यानं इतरांना आकर्षित करणाऱ्या अप्सरेशी गाठ पडली. नारदांनीच तिला पाठवलं होतं. आता तुला शुकाच्या इथे असण्याचं रहस्य समजलं ना? होय महात्मन, खूप समाधान वाटलं. खरं समाधान तर त्यांचा वार्तालाप ऐकण्यात आहे. पण त्यांचा वार्तालाप आपण तर म्हणाला होता की कोणाही अनाधिकारी व्यक्तीला इथे येण्याची अनुमती नाही. तू तर आलेली आहेस. अरेच्छा, खरंच की मी आले इथपर्यंत. सांप्रत कथन केलेल्या नियमांचं पालन करण्याच्या कक्षेत तू येत नाहीस आणि आता मी तर प्रत्यक्ष काळाच्या बरोबर आहे. आपली इच्छा तुम्ही तो संवाद ऐकावा ही अशी असल्यावर काहीच शक्य नाही. मला एकदम आपण कोणीतरी विशेष महत्त्वाची व्यक्ती असल्यासारखं वाटायला लागलं. मी मनोमन आनंदित होऊन बाजूबाजूला पाहिलं.
माझं कौतुक बघायला कुणीही नव्हतं. मी हिरमुसले, पण मला माझ्या हृदयात एक गंभीर परंतु मधुर ध्वनी निनादल्याची जाणीव झाली. त्या संवाद श्रवणात मी एकचित्त झाले. तात, आपण मोक्षधर्मात श्रेष्ठ आहात. माझ्या मनाला श्रेष्ठ शांती कशी प्राप्त होईल ते कृपा करून मला सांगा. शुकमुनींनी आपल्या पित्याला नम्रपणे म्हटलं, वत्सा, ब्राह्मणानं ऋग्वेद, यजुर्वेद आणि सामवेद ह्या त्रयी विद्येचं अध्ययन करावं. त्यानंतर वेदांगांचं अध्ययन करावं. ऋग्वेद, सामवेद, यजुर्वेद आणि अथर्ववेद ह्या चारही वर्णांतील वेदांच्या अक्षरांचा अभ्यास करावा. धर्माला अनुसरून वर्तन करावं. प्रतिष्ठित ज्ञानसंपन्न सुसंस्कृत पुरुषाप्रमाणे आचरण करावं. कोणालाही क्लेश होणार नाही अशी उपजीविका असावी. यजन, याजन, अध्ययन, अध्यापन, दान आणि प्रतिग्रह या षटकर्मांचं पालन करीत जीवनयापन करावं. शांती नामक कैवल्य प्राप्त करून घ्यायचं असेल तर ज्ञानसंपन्न व्हावं. आत्मज्ञान प्राप्त करून घ्यावं. ब्रह्मचारी असो, गृहस्थ असो, वानप्रस्थ असो अथवा अन्य काही असो, प्रत्येकानं आपापल्या आश्रमात विहित असलेली कर्तव्य प्रामाणिकपणे केली तर त्याला श्रेष्ठ गती प्राप्त होते. व्यासांनी समजावलं. शास्त्रांचं ज्ञान आणि त्यात अनुभवही प्राप्त झाला तरी चित्त सदैव द्वंद्वातीत झालं असतानाही तीनही आश्रमात राहिलंच पाहिजे का? मला गृहस्थाश्रम स्वीकारण्याची इच्छाच नाही. त्याबाबत तात आपण मार्गदर्शन करावं. पुत्रा, मोक्षाची कामना असली तरी कर्तव्याचं निर्वहन करावंच लागतं. ज्या श्रेष्ठ धर्माचा प्रसार आणि प्रचार तू करावास अशी इच्छा आहे तो धर्म पुढे नेण्यासाठी तुझ्याप्रमाणे बुद्धिमान आणि तपस्वी योग्यांची परंपरा निर्माण होणं आवश्यक आहे. पण सर्वसंग परित्यागाच्या कल्पनेला मग काय अर्थ उरतो? अशा एकाएकी केलेल्या सर्वसंग परित्यागाची आवश्यकताच नाही. गृहस्थाश्रमात असूनही संपूर्ण निर्लिप्तता हा खरा संन्यास. संन्यास हा विचार आहे, आचार नव्हे. तुझ्या सम महान वैराग्य असणारा खरा ज्ञानी असतो. त्यातूनच तुझा गृहस्थाश्रम तुझ्या इंद्रिय गोचर सुखासाठी नव्हे तर इच्छा अनिच्छा प्रारब्धासाठीही नाही, तर माझ्या पित्याप्रमाणे परेच्छा प्रारब्धासाठी असेल. माझं या विचारांनी समाधान झालं नाही आणि ते होणारही नाही. तू ब्राह्मी संपत्तीनं अन्वित झाला असून ब्रह्मदेवाप्रमाणे पराक्रमी झालायस. मोक्षधर्मात निष्णात आहेस. तुझ्या शंकांचं समाधान करणारी फक्त एकच योग्य व्यक्ती आहे, ती म्हणजे मिथिलेचा राजा जनक. तू त्याच्याकडे जा, तो तुला संपूर्ण मोक्षशास्त्रार्थ सांगेल. कदाचित त्यानं तुझ्या शंकांचं निरसन केल्यावर तू गृहस्थाश्रमाचा स्वीकार करशील आणि माझा उद्देश सफल होईल. जशी आपली आज्ञा तात. शुकमुनींनी उत्तर दिलं. तेव्हा त्यांना समजावत व्यास म्हणाले, तू नेहमीप्रमाणे मानवांच्या मार्गानं जा, स्वसामर्थ्यानं आकाशमार्गानं जाऊ नकोस. अत्यंत रुजुवृत्तीनं राहा, सुखाची अपेक्षा करून जाऊ नकोस. कोणत्याही गोष्टीची विशेष चौकशी करू नकोस, अहंकारानं वागू नकोस. महाराज जनकांच्या अधीन होऊन राहा, तुझे सारे संशय नष्ट होतील. तुला त्या राजाकडून ज्ञान प्राप्त करून घ्यायचंय, तो जे जे म्हणेल ते ते निशंकपणे कर. पित्याची आज्ञा मानून त्यांना प्रणाम करून शुकमुनी मिथिलेला जाण्यासाठी निघाले. पिता पुत्र आपल्या आसनांवरून उठले. पुत्रानं पित्याला दृढ आलिंगन दिलं. पित्यानं पुत्राच्या मस्तकाचं अवघ्राण केलं. अचानक त्या ठिकाणी अंधकाराचं साम्राज्य पसरलं. चारही बाजूला अचानक अंधार पसरला. मला काही सुचेनासं झालं. धडपडल्यासारखं झालं, चाचपडल्यासारखं झालं. एकदम तोल गेला. सावरले. लक्षात आलं रात्रीचे 12:30 झालेत. मी जिथे लिहित बसले होते तिथेच माझा तोल गेला होता. डुलकी लागून मानेला झटका बसला. थोडा वेळ शांत बसले. मन स्थिर केलं. जलद झालेला श्वास ताळ्यावर आला. किती कठीण आहे सगळं, माझ्या मनात आलं. काय काय घडतंय माझ्या बाबतीत मला कळेनासं झालं. व्यास आणि शुकसंवाद किती गूढ आणि गहन विषय. प्रत्यक्ष ऐकला, बऱ्यापैकी समजला, तुम्हालाही कळला असेलच. व्यासांना भेटणं त्यांच्या कल्पनेत का होईना, बघणं, ऐकणं, त्यांच्या नतमस्तक होणं, आशीर्वाद घेणं, एवढी प्रतिभावान व्यक्ती आपल्या आसपास वावरते हे मुख्य म्हणजे कोणालाही गवसला नाही. त्या काळाबरोबर राहणं, बोलणं हे खूप रोमांचक वाटतंय. अकल्पनीय आहे. खरंच होतंय का हे असं? मला नाही माहिती, पण होतंय काहीतरी वेगळं घडतंय हे मात्र निश्चितच. आपल्या जीवनात अकल्पितपणे जेव्हा एखादी स्वप्नातही कल्पना केली नव्हती असं काही घडलं की मग गोंधळायला होतं. माझ्या मनातला आवाज आला. मी चमकले, कारण आत्ताचा आवाज काळाचा नव्हता, म्हणजे साक्षात वेदव्यास. व्यासपदी पोचल्यावर आज मी प्रथमच भेटते. होय, मीच. तू अतिशय गोंधळलेली दिसतेस म्हणून आलो. प्रणाम महर्षी. मला अत्यानंदानं सुचलं नाही. कल्याणमस्तू. कशाचा एवढा विचार करतेस? महर्षी, आपण दृश्य का नाही आहे? फक्त इंद्रिय गोचर नाही. नेत्र नावाच्या अवयवाला दिसणार नाही. मनाच्या माध्यमातून बघ, दिसेन. मी डोळे मिटले, मन एकाग्र केलं. माझे मिटलेले डोळे दिपायला लागले. एवढा प्रचंड प्रकाश होता. मध्यान्हीच्या सूर्यासारखा का दिसेना? हळूहळू डोळे सरावले. इतक्या दिवसांनंतर प्रथमच मला ज्यांचा मी मनोमन ध्यास घेतला होता ते महर्षी वेदव्यास साक्षात समोर दिसले. भव्य उंच तेजस्वी आकृती माझ्या नजरेत मावत नव्हती, सामावत नव्हती. त्यांच्या चरणावर दृष्टी ठेवावी की मुखाकडे पाहावं कळतही नव्हतं. त्यांची उंची खूप जास्त होती. डोळे तळपत होते. शांत हो, मन संयत कर. आणि म्हणूनच मी प्रत्यक्ष दिसत नव्हतो तुला. माझी उग्रता सहन होत नाही बऱ्याच लोकांना. आता तू बघू शकतेस माझ्याकडे.
हळूच डोळे किलकिले केले. आसपासचा प्रकाश मंद झाला. मी व्यासांना बघू शकत होते. आता पूर्ण डोळे उघडले. उग्रता नव्हे, तेज आहे ते आपल्या तपसामर्थ्याचं. आपला सौम्यपणा आपण धारण केला तो माझ्यासाठी मी धन्य झाले. माझ्यासाठी आपण केवळ एक जाणीव न राहता व्यक्ती झालात. मी खरोखरच पुढे काय बोलावं सुचेना. शब्द नाही, भावही येत नव्हते. निशब्द अनेकदा झाले होते. निर्विचार क्वचित होता येतं. आत्ता माझी स्थिती नेमकी कशी आहे? केवळ डोळ्यांनीच बघत होते ते महान तेजस्वी रूप. डोळ्यांना कुठे वाचा असते? ही सगळी उलाढाल मनात होत होती. प्रत्यक्षात मी कुठे होते? उपविश. व्यासांचा गंभीर ध्वनी निनादला. मी बघितलं, जिथे मगाशी शुकमुनी आणि व्यास बसले होते तिथे स्वतःच्या आसनावर जाऊन बसले ते. समोरचं आसन रिक्त होईल. मला बसता येईल? आपण कुठे शरीर आहोत? मनाला कुठे बसता येतं? ते मनापासून स्मरण केलं म्हणून मी आलोय. स्मर्तृगामी आहे मी. माझ्या पित्यानं दिलेली ही माझी विद्या. मला काय बोलावं सुचलंच नाही. वेदव्यास प्रत्यक्ष भेटावेत मनातून वाटत होतं. भेटले की काय करेन हे ठरवलं नव्हतं. ते भेटतील असं वाटलंही नव्हतं. काय बोलू मी? रोमांच उभे राहिले. वेदव्यास आणि मी गुरुशिष्यांसारखे समोरासमोर बसलेलो. अजूनही माझ्या डोळ्यावर विश्वास बसत नव्हता. नाहीच बसणार विश्वास, व्यास म्हणाले. अशा अनेक घटना घडतात की आपल्या आयुष्यात आपला विश्वास बसत नाही आणि म्हणून त्या घडल्या नाहीत किंवा घडायच्या थांबल्या असं तर होत नाहीच ना. मला तर काहीच कळत नाही आहे. मलाही कळलं नव्हतं जेव्हा माता सत्यवतीनं अचानक हस्तिनापुरात येण्याची मला आज्ञा दिली. म्हणजे मी अजून भांबावले होते. माझ्या मातेनं माझं स्मरण केलं आणि मला मनाच्या गतीनं हस्तिनापुरात मी पोचलो. मी वृषाली केळकर आजच्या वाचनाचा येथे समारोप करते. हरिओम तत्सत. श्रीकृष्णार्पणमस्तू.